हर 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 छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, धर्मवीर उमाजी राजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवे साहेबांचा, धर्मवीर उमाजी राजांचा.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.
जय ज्योती,
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
दादा असतील, सुनील तात्या असतील, यांच्या माध्यमातून संजू मामा टिळेकर असतील, गुरुकुल अकॅडमी आणि पुरंदर अकॅडमीच्या माध्यमातून हा एक संकल्प केला जातोय की एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त आपण एकशे चौऱ्याण्णव्या मेणबत्ती प्रज्वलित करून एक तरुण मुलांना एक संदेश देतोय की माता सावित्रीमाई फुलेंसारखं आपणालाही काम करावं लागेल. आम्ही या ठिकाणी गेटमधून आतमध्ये आल्यावर एक तरुण मुलगा, एक विद्यार्थी बोलत होता आणि अक्षरशः आनंद वाटला की त्याचं बोलण्याची जी डेअरिंग आहे, ती बोलण्याची भाषा आहे, ती खरं त्याची वाखरण्याजोगी होती. खऱ्या अर्थानं आमच्या तरुण मुलांमध्ये हे पोटेन्शियल घडलं पाहिजे. आमच्या महापुरुषांचा इतिहास आम्हाला माहिती पाहिजे. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांच्या संदर्भाने तो शिवरायांच्या पुतळ्यापाशी बोलत होता, पण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे तो आपल्याला माहिती पाहिजे की.
राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती आपणा सर्वांसमक्ष साजरी होत असताना साथी आज खरं तर आनंद होतोय. ज्या काळामध्ये महिलांनी शिकणं म्हणजे गुन्हा मानला जात होता, तिने जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकात आळ्या पडतात असं शिकवलं जात होतं. ज्या काळी महिलांनी घराच्या बाहेर पाऊल ठेवणं हे अगदी दुराचारी समजलं जात होतं, त्या काळामध्ये सावित्रीबाई आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी स्वतःला जाळून घेऊन, स्वतःला अगदी मातीत गाडून घेऊन आपल्या मुलांना शिकवलं, मुलींना शिकवलं. आम्हाला एवढं सांगितलं जातंय फक्त मुलींचीच त्यांनी शाळा काढली, पण त्यांनी काही मुलांच्याही शाळा केलेल्या आहेत की ज्या मुलांनाही शिकता येत नव्हत्या. आम्हाला एवढं शिकवलं की त्यांनी मुलींचीच शाळा काढली, कुठे मुलांना शिकायला येत होतं? महार, मांग, चांभार, साळी, माळी, कोळी, तेली, न्हावी, पारधी, वडार, महात्मा फुले माळी असताना त्यांना शिकू दिलं जात नव्हतं. आणि आम्ही म्हणतोय फक्त माळ्याची, फक्त मुलींसाठी शाळा काढली, महात्मा फुलेंना शिकता येत नव्हतं, महात्मा फुल्यांच्या बायकोला शिकू दिलं जात नव्हतं. म्हणजे ही फक्त एका जातीसाठी शाळा नव्हती. ज्या शाळेमध्ये त्यांच्या पहिल्या सहा